हे बघा तुम्ही, आता आम्हाला जायचंय मंत्रालयाकडं. हा, मग आम्हाला भेटत नाही ना मंत्रीगण. हे देशाला कर्णधार नेता बनलेले आहेत. आम्हाला न्याय. हे बघा, उठले, गेट लावलं जातंय. बघा कशा पद्धतीने गेट लावतायत बघा. ही न्याय यात्रा निघालेली. जवानांचं शोषण थांबू शकत नाहीये, यांच्यामध्ये ताकद नाहीये. इसीलिए लिखा है मैंने, हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है. हे बघा, माझे ताई, माझी बाई, हे सर्वजण येत आहेत. हे बघा कसे गेट लावतायत.
हा हा
हा, गेट का बरं लावतायत सर? आम्हाला जायचंय थोडं, आम्हाला मंत्रीगणांना भेटायचंय, नेत्यांना.
लिहून द्या, नंतर जावा.
हा.
लिहून द्या, नंतर जावा. आंदोलन स्थगित करतो.
नाही, हे आंदोलन आहेच नाही इथं. 5 वाजता या आणि 10 वाजता जा. हे काय आहे?
मग ते लिहून द्या.
हा काय प्रकार आहे? लोकशाही राहिली का?
साहेबांना बोलवा.
मोदी साहेब का बोलत नाही इथं? साहेबांना बोलवा म्हणे. हे बघा, हे लोकतंत्र आहे. हे इथं गेट खोला आहे, आम्हाला जाऊ द्या.
तर तुम्हाला मंत्रीगण इकडे कोणतरी भेटायला येतील असं?
एकही येणार नाही. मी 4 महिन्यापासून भीक मागतोय. ज्या नेत्याला भेटायला जातो तो दूर दूर पडतोय माझ्यापासून. न्याय मागतोय आम्ही, न्याय द्यायला तयार नाही ते.
ऐका सर, सर ऐका, तिथं सर्व आता बघतोय उपोषण चालू असताना सुद्धा मंत्रीगण येतात, तुम्हाला पण ते नक्की इकडे
एकही येणार नाही सर. मी किती दिवसापासून भेटले, ताईन ते यायला लागले बिचारे, डबा घेऊन यायला लागले. यांचं चेक केलं जातंय का हो ताई? तुमचं चेक केलं गेलं ना डबा? इथं जसं काही आतंकवादी आलेले असं चेक केलं जातंय आम्हाला.
आपण किती दिवसापासून उपोषणाला बसतात?
बोला आम्हाला. आम्ही बऱ्याच दिवसापासून बसलेलो आहेत. हे बघा, हे उपोषण आला काय? आम्हाला जाऊ द्या ना आता. नाही, आमच्यावर FIR करा, मग गुन्हा दाखल करा आमच्यावर. का मिळू शकत नाही आम्ही?
Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज बघता तुम्ही एका सैनिकावर जेवढा अत्याचार होतो इकडे आणि प्रशासन किंवा इथला मंत्रीगण कोणी का आझाद मैदानामध्ये भेटायला त्यांना येत नाही. इतर ठिकाणी सुद्धा चालू आहे सगळीकडे, तिथं मंत्रीगण येतात पण इथं काय येत नाही. सर काय सांगाल तुम्ही, हे जे आता तुमच्या बरोबर जे प्रकरण घडतंय, आता गेटच्या बाहेर जाताना सध्या तुम्हाला थांबवलं जात आहे, मूळ कारण काय त्याचं आणि तुम्ही काय तो उपोषण?
आपण आझाद भारतामध्ये गुलाम झालेलो आहे. जशा पद्धतीने मी इथे विचारायला जातो, या मॅडमांना असं विचारतं जसं देशद्रोही सारखं यांना पाठवलं जातंय. इथं विचारायला आले, इतकं चेकिंग करताय की तुमचं जेवण, बॅग चेकिंग सर्वच टोटली चेक करता.
Bag checking करतात आतमध्ये काय.
यांना तर जेवण बी चेक केलं गेलं.
जेवण तुम्हाला आणलं तर माता भगिनीचं इथे चेक केलं जातं का?
हा, ते बी चेक केलं जातं.
कारण काय?
कारण की यांच्याजवळ मोठी गोष्ट मागतोय ना मी.
हा,
आमचं जवानाचं शोषण हे जसं आतापर्यंत 15 लाखाच्या वर जवान आहे ज्यांच्या पोटावर लात मारली गेली.
दिवसाभरात तुम्हाला इथनं बाहेर जाऊ देत नाही,
नाही, 5 वाजता डायरेक्ट उचलून घेऊन जातात ते महाराज.
म्हणजे जसं की आपण लहानपणी जाऊ 10 वाजता शाळेत जातो, 5 वाजता सोडली शाळा तुमची शाळा.
हा हा, हे लोकशाही राहिलीच नाही ना.
हा,
सुप्रीम कोर्टाने माझं यांना निवेदन आहे की हे लोकशाही बंद करून द्यायला पाहिजे.
गळ्यामध्ये तुमच्या बघताय नरेंद्र मोदी आहेत, परत आपले महाराष्ट्राचे फडणवीस मंत्री आहेत, त्यांना भेटायचा कधी तुम्ही प्रयत्न केला?
हा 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 यांना भेटायला गेलो, मला नजरबंदी बनवलं गेलं. रातोरात नजर बनवलं गेलं. माझ्या मुलाला बी 2 वर्षाच्या बाळाला बी पोलीस स्टेशन मध्ये घेऊन गेले, मोहाडीला धुळे पोलीस स्टेशन मध्ये.
आता तर सैनिक,
आणि यांना जेव्हा भेटायला गेलो, इथं शपथ घेत होते, 100 पोलीस माझ्या मागे लावले होते यांनी पडत पडत.
हा, सैनिकावर जर असा जर अत्याचार होत राहिला तर इथं पुढची पिढी त्या सैनिकात जाईल का असं वाटतं का तुम्हाला?
सैनिक ऑर्गनायझेशन चांगलं आहे, पण सैनिकामध्ये जे अधिकारी बसले, जे 1950 ऍक्ट, ब्रिटिश लॉ, आपण आजाद तर झालो, 78 वर्ष झाले, पण ब्रिटिश कानूनच्या पावरचा दुरुपयोग करतायत आणि त्या परिवाराला उद्ध्वस्त केलं जातंय.
हा,
जो जवान आवाज उचलेल त्यांच्या विरोधात त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवलं जाईल.
आता तुम्ही बोलला की सीमा हैदर जेव्हा तिकडून येते, तिला नोकरीसाठी सुद्धा कॉल वगैरे येतात, पण तुम्हाला आता एवढं तुमचं हाल बेकार केलेलं आहे त्यांनी की तुम्ही छोटी मोठी सुद्धा नोकरी करू शकत नाही.
नाही करू शकत. माझं एक व्हेरिफिकेशन जाईल मिलिटरी पोलीस स्टेशन मिलिटरी कडून की बाबा याला सैन्यातून काढलंय, म्हणजे मी प्रायव्हेट कंपनीत जरी गेलो 10-12 हजार नाही, तिथून सुद्धा मला हाकलून देतील. म्हणजे आम्ही देशद्रोही झालोय.
छत्रपती शाहू महाराजच्या ह्या महाराष्ट्रामध्ये जर तुमच्या असे सैनिकावर जर अत्याचार होत असेल, इतर ठिकाणी सुद्धा होत असेल, तर याच्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका एकदम भयानक राहणार आहे. मी डायरेक्ट आता आहे ना या महाराजांना सोडून देणार आहे आणि इथं डायरेक्ट मी टाकून हा, महाराजच येत आहे.
यांना तुम्ही महाराज म्हणताय? महाराज.
महाराज आहे, योगी आदित्यनाथ बी महाराज आहे, हे बी महाराज आहे.
महाराज.
म्हणून न्याय यात्रा काढलेली मी. हे जर देश सांभाळू शकत नाही तर जवान देश सांभाळतील. आता यांच्यामध्ये ताकद नाही राहिलेली.
नाही, नाही, इकडून
आपको ये जो प्लेटफॉर्म मिल रहा है ना, पहले इसको स्वीकार करो.
बिल्कुल मैम, वही स्वीकार कर रहे हैं.
यहीं से हम लोग भी आपको मदद कर सकते हैं और आपकी नसीब भी आपको मदद कर सकती है.
तर इथून तुम्ही 5 वाजता सोडल्याच्या नंतर, तुम्हाला सोडल्याच्या नंतर ते परत तुमच्यावर काय हे करतात का, वॉच ठेवतात का?
वास ठेवता. मी इथं जातो, स्टेशनवर भीक मागतो. ज्यांनी खायला दिलं ते खाऊन घेतो. हे ताईंनी बी काल बोलवतो, माझ्या घरी या म्हणतो, ताई नाही म्हटलं राहू.
नाही, सपोर्टिंगला दोन तीन पोलीस तुमच्या बरोबर असतात की बाबा कुठं झोपतोय, काय झोपतोय म्हणून येतात का?
नाही. ठेवत असतील ना, काय सांगता येतं, काय होऊ शकत.
आले तर पाठीपुढे पोलीस होते.
होते का?
कालचा व्हिडिओ तुमचा बघितला आम्ही फेसबुकवर. तुम्ही झोपल्याच्या नंतर तुम्हाला I card विचारलं गेलं.
हा, I card, हा, ते I card विचारतोय ते म्हणे I card दाखव, कारण की स्टेशनवर झोपू शकत नाही मी, झोपू शकत नाही म्हणतो, काय करणार?
तुम्ही एक असे सैनिक आहेत, ते तुम्ही आज स्ट्रगल करताय आणि
मी पाकिस्तानामध्ये मरून गेलो असतो सर, बरंच चांगलं झालं असतं. आज मला दुःख होतंय, देशासाठी मी लढलो आणि आज मी देशासाठीच भीक मागतोय.
म्हणजे असं वाटतं की तिकडून तर तुमची बॉडी आली असती, तिकडे सगळे खुश झाले असते, मेडल भेटलं.
हो, तिरंगामध्ये लपटके आलं तर पूर्ण देश त्याच्या मागे राहतो, पण जो जवान सत्यतामध्ये इथं न्याय मागतोय, शोषण थांबवतोय, किंमत नाही.
जिवंत आलाय हे आवडत नाही त्यांना वाटतं मला. किंमत नाही.
किंमत नाही. आणि या आता देशाला वाचवण्यासाठी परत जवानच निघालेले आहेत. आतापर्यंत नेता सांभाळले, आता जवान सांभाळेल देशाला.
यांना जर तुम्ही भेटलात किंवा हे तर तुम्हाला बाय चान्स तुम्हाला कॉल येतोय आपल्या महाराष्ट्राचे मंत्री फडणवीस साहेब किंवा मोदी साहेब, कॉल येतोय तुम्हाला, तुम्हाला न्यायासाठी तो विचारलं गेलं तर तुमचं काय भूमिका पुढची असणार?
हे जर बोलले तर त्यांच्याजवळ या मागण्या आहेत आमच्या की बाबा सेवेमधून किती जवानांना घरी पाठवलं, राज्य सरकारने आकडा सांगावा आणि त्यांना आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने नोकरी द्यावी. आणि आर्टिकल 16 हे सांगतो, आम्हाला काम करायचा कुठेही अधिकार आहे, संविधानच्या मार्गानेच आम्ही न्याय मागतो.
एक तऱ्हेची तुम्ही म्हणताय की जवान बरोबर जे काय आतमध्ये जे जास्त वेदना वगैरे होतात आणि एक तऱ्हेची तुम्ही पोलच खोल करताय नेमकं काय?
बोल असं आहे सर, आता मी 11 वर्ष सेवा केली. असे असंख्य जवान आहेत, कोणाला 15 वर्षात काढलंय, कोणाला 5 वर्षात काढलंय, कोणाला 20 वर्षात काढलंय. त्यांची परिस्थिती अशी आहे, कोणाच्या बायकांनी सोडून दिलं, कोणी सुसाईड करून घेतला, कोणाचा परिवार उद्ध्वस्त झाला या शोषणमुळं. आणि त्यानंतर तो जवान आज बी न्यायाची अपेक्षा करतोय. तुम्ही बघताय, काल परवा एक म्हातारे माणूस होते, श्रीलंकामध्ये युद्ध तर लढले, पण आज त्यांना या युद्धामधून लढून बी आज स्वतःच्या युद्धासाठी इंटरनल युद्ध त्यांना 15 रुपये दिले आणि हा मोठा स्कॅम आहे. जसं त्यांचा 10-1 लाख रुपयाचा फंड असेल तो बी खाल्ला गेला. आज मी 11 वर्ष सेवा केली, माझा बी पैसा दिला नाही. मग प्रत्येक जवान 1 लाख बी जवान निघाले महाराष्ट्रामध्ये, 10 लाख 10 लाख जर प्रत्येक जवानाचा धरला तर 1 लाख रुपये करोडचा स्कॅम होतोय.
1 लाख करोडचा स्कॅम होतोय आणि त्यानंतर देशामध्ये किती मोठा स्कॅम होणार आहे ते हा विचार करा. म्हणून मी
पण तुम्हाला सर, आता याच्या पुढे मला वाटतं नक्की थोडाफार धोका असेल, तुम्ही जरा व्यवस्थित राहिलं पाहिजे.
मरून जाईल, शहीद होऊन जाईल मी, मला काही फरक नाही सर. मी देशासाठी निघालोय. मी हे कलंक घेऊन चालणार नाही. माझ्या मुलाला बी जमा करेल मी पोलीस स्टेशनला. मी कलंक, हे कलंक नाही घेणार की पाकिस्तानहून मी चहा प्यायला गेलो होतो. बाबा, मी देशासाठी गेलो होतो आणि न्यायाची लढाई. अधिकारी आमचं कसं शोषण करतात. अभिनंदन बी केले होते पाकिस्तानाहून, त्यांना कसं काय मेडल लावले? त्यांची एकही स्टेटमेंट आली का? नवाज शरीफ सोबत प्रधानमंत्री चहा प्यायला गेले होते. मी गेलो नाही होतो ना, मी देशासाठी गेलो होतो. 4 महिने सुद्धा घातले. माझे पीओडब्ल्यू पाठवापाठव झाली. 29 सप्टेंबरला पीओडब्ल्यू, प्रिझनर वॉर, युद्धामध्ये पकडलेला सैनिक. जर मी युद्धामध्ये पकडलेला होतो, मला शिक्षा का दिली सरकारने?
खरंच कुठे तर बघताय, सरकार टोटली दुर्लक्ष करते. तुम्ही बघताय, महाराष्ट्रामध्ये एक एक जवान आहे आणि मला तर असं वाटतं की जे मंत्रीगण असेल, त्यांची सुद्धा काही मुलं असतील तो तो- तर खरंच त्यांनी सुद्धा एक युद्ध पातळीवर जेव्हा दोन मुलं असतात, तर एक मुलगा त्यांनी इकडं सैनिक दलामध्ये पाठवा, म्हणजे त्यांना कळेल की त्यांची किती परिस्थिती आहे, तशी आपल्या मुलाची.
सर, 12 लाखाचं कर्ज आहे. 12 लाखाचं कर्ज आहे. दोन नोटीस येऊन पडल्या बँकाच्या आणि आता मी कंपनीत बी काम करू शकत नाही. मग आम्ही स्वतःला मारून टाकू, तेव्हा आम्हाला न्याय भेटेल का?
टोटली हलगर्जीपणा चालू आहे सरकारचा. मला तर वाटेल लवकरच्या लवकर सरकारने इकडे लक्ष देऊन जे सैनिकाबरोबर ते तुम्ही अत्याचार वगैरे ते झालाय, त्याच्याबरोबर पाकिस्तानने केलाय आणि इकडे आल्याच्या नंतर त्याला तुम्ही थोडंसं जरा, काय बोलता ते, आपल्या उजळीमध्ये घेऊन त्याचं न्यायव्यवस्था केली पाहिजे. तसं काही नाही. तर मी सोमनाथ खिल्लारे, आझाद मैदान, Maharashtracha Aarsa News.
एक नेत्यापाशी जातोय. न्याय देऊन द्या.
देखिए, हमसे जितना होगा हम आपके लिए करेंगे.
ठीक है.
क्योंकि आप देश के जवान हो, आप रियल हीरो हो अपने देश के.
मैडम, ये आपको लगता है रियल हीरो, पर असली में रियल हीरो नहीं है हम. हमारी इतनी वैल्यू रहती तो हमें यहाँ उपोषण नहीं करना. बर्खास्त कर दिया गया, उसका आंकड़ा संसद में बता दे और राज्य सरकार भी बता दे कितने जवानों को सेना से बर्खास्त कर दिया.
आपके हिसाब से कितने लोग को बर्खास्त
2 लाख से ऊपर आंकड़ा है, सरकार बता नहीं रही, छुपा रही आंकड़ा. जिनको सेना से बर्खास्त कर दिया है.
तो वो लोग कहाँ हैं? वो लोग आपके साथ क्यों नहीं?
वो इसलिए नहीं आता है, किसी ने सुसाइड कर लिया, किसी का परिवार उद्ध्वस्त हो गया. कल मेरे साथ श्रीलंका में लड़े हुए थे, 15 साल की देश की हिफाजत करने वाला, वो भाई भी चला गया, क्योंकि उसका परिवार उसके बिना नहीं चल सकता. वो 200-300 रुपए में काम करता है. उसका परिवार के पास जाओगे तो आपकी आंखों में आंसू आएगा. मैं लाइव दिखा दूंगा. ऐसे ऐसे जवान है मेरे पास.
के सामने कुछ मंत्रीगण भी गए तो उन्होंने
वो मंत्रीगण है, वो क्यों मिलेंगे? वो नेता है, देश के भगवान है. वो आइकन नहीं बोलना चाहेंगे, इसीलिए तो घूम रहा हूँ. पूरे नेता, हिंदुस्तान के नेताओं के पास चला गया. अखिलेश यादव रहो, चाहे कोई भी नेता हो, नहीं बोलेंगे, क्योंकि मैं जवान हूं ना. जवान तो किसी पार्टी का नेता है, क्यों नहीं बोला? भाग गया, देखा. इसका कारण कौन है, पता है? हमारी जनता है. दो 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 तीन तीन हजार में बिक चुकी है. इसको वोट दो उस पार्टी में, उस पार्टी में. ये माता जी आई, किसी पार्टी के नहीं बेचारी, ये भी किसी पार्टी के नहीं, ये भी नहीं. इन्होंने सिर्फ जवान का प्यार देखा तभी आए. ये पैसों से नहीं आए. ये सच्चे रियल भक्त है, रियल क्रांतिकारी है, जिन्होंने जवान के बारे में सोचा तभी आए यहाँ तक जमीन से चलते हुए और मुझे खाना लेके आए. ये सैनिक की लड़ाई नहीं. अगर सैनिक सिक्योर नहीं तो आप सिक्योर नहीं हो. यही मैं देश को, जनता को बताना चाहता हूँ बार बार.
सभी जनता से विनती करूंगी कि सब ये भाई को सपोर्ट करे, सब सपोर्ट करे ये भाई को, यही विनती करूंगी.
मेरा परिवार भी आया था, कोई सुन ही नहीं रहा है.